नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इच्छापूर्तीसाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी आज व्यंकटेश स्तोत्राचं पठण कसं करावं त्याची माहिती सांगणार आहे. ही छोटीशी व्यंकटेश स्तोत्राची छोटीशी पुस्तिका आहे. इच्छापूर्ती, मनोकामना पूर्तीसाठी अनेकांनी व्यंकटेश स्तोत्राचा अनुभव घेतला आहे. व्यंकटेश स्तोत्र ग्रहपीडा निवारण करण्यासाठी, संकटांचं निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. व्यंकटेश स्तोत्र एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. अनेकांनी त्याचा अनुभव पण घेतला आहे. अर्थात ज्याची श्रद्धा असेल त्यांनाच अनुभव येतो असे म्हणतात. मात्र अनेक भाविकांनी पण या स्तोत्राचं पठण करून अनुभव घेतला आहे. तर एक मंडल म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचं पाठ म्हणणे, एकाच बैठकीत 21 वेळा हे स्तोत्र म्हणणे म्हणजे एक मंडल होतं. हे स्तोत्र 21 दिवस म्हणजे कोणताही दिवस चालतो, कोणत्याही दिवसापासून आपण सुरू करू शकतो. ते पण रात्री 12 वाजता. रात्री 12 वाजता आपण स्नान करून सुचिरभूत होऊन आणि मग आपण हे स्तोत्र रात्री 12 वाजता आपण म्हणायला सुरुवात करायची. सुरुवात आपण 12 वाजता करायची, पण आपण संपवण्याची गती, संपवायचं म्हणजे आपल्या गतीने आपण ते संपवू शकतो, कारण आपण 21 वेळा स्तोत्र म्हणणार आहोत म्हणून ते वेळ लागेल. पण सुरुवात तर आपण रात्री 12 वाजताच करावी. ह्या 21 दिवसात ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. बघा, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, असत्य विचार, कोणावर अन्याय हे सर्व टाळावे. मांसाहार टाळावा आणि मद्यपान पण टाळावे. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून बसावे आणि निळ्या रंगाचं आसन घेऊन बसायचं, मांडी घालून बसायचं पूर्वेकडे तोंड करून. हे स्तोत्राचं पठण करताना इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काही लक्ष न देता एकाग्रतेने म्हणावे अथवा वाचावे. 21 दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत आपल्याला जरूर मिळतात असा अनेकांचा अनुभव आहे. 21 दिवसाची उपासना पार पाडताना काही विघ्न अडचणी येतात. कितीही विघ्न आले तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवावी. मोजून 3 मिनिटाचं हे स्तोत्र आहे, ते 21 वेळा असं रोज म्हणायचं. तेवढा वेळ अवश्य काढावा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारणासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे.
श्री व्यंकटेशजी हे या जगातील 7 टेकड्यांचे दैवत आहे. श्री व्यंकटेश मंदिराची स्थापना भारतातच नाही तर परदेशातही आहे. श्री व्यंकटेश देवाची इतर नावे देखील आहे. श्री गोविंदा, श्री पेरुमल, श्रीनिवास, श्री तिरुपती आणि श्री व्यंकटेश देवता अशी अनेक नावांनी ओळखले जातात. तर व्यंकटेश स्तोत्राचे पठण करण्याचे काय फायदे आहेत? जो व्यक्ती एकाग्रतेने, श्रद्धा आणि भक्तीने या व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करतो त्याला धन, संपत्ती, उत्तम आरोग्य, सुख मिळतं, संरक्षण आणि आयुष्यात सर्व हवे असे अनेक लाभ मिळतात. या जन्माचे पाप धुतले जाते. आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. संसारात मन लागते व परिवारात खेळमेळीचं वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा सदैव आपल्या सोबत राहते. संपूर्ण परिवार व घरात सकारात्मक वातावरण बनून राहते. या जन्माचे सारे पाप धुतले जाते. एक सर्वात महत्त्वपूर्ण पैकी एक हे व्यंकटेश स्तोत्र आहे. नियमित व खऱ्या श्रद्धेने व्यंकटेश स्तोत्राचे पठण केल्यास आपले पाप कमी होते आणि मोक्ष प्राप्ती पण मिळते. पाप पुण्य हे तर या जन्माचं कठोर सत्य आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त पुण्य करावे असे धर्म सांगते, परंतु आपल्या हाताने रोज काही ना काही नकळत, आपल्याला नकळत सुद्धा काही छोटी मोठी पापं तर होतातच. आपल्यालाही कधी कधी कळत नाही, आपल्याकडनं चुका होतात, आपल्याकडनं पाप तर होतं, पण मात्र व्यंकटेश स्तोत्राच्या नियमित जपाने ही पापे धुतली जातात, आयुष्यातील दुःख दूर होतात. व्यंकटेश स्तोत्राच्या नियमित जपाने भगवान विष्णूंची कृपा होते आणि यामुळे आपल्यावर संकट आलेले असतात काही वेळा, ते पण आपले संकट दूर होतात. संसारात मन लागते आणि परिवारात प्रेमाचे आनंदाचं वातावरण निर्माण राहतं. व्यंकटेश स्तोत्राच्या नियमित जपाने तुमच्या घरात सुख शांती लाभते व परिवारातील ताण तणाव पण दूर होतात. भगवान विष्णूंची कृपा सदैव आपल्या सोबत राहते. भगवान विष्णूंची कृपा असणे म्हणजे आयुष्यात सर्व काही मिळण्यासारखेच आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला धनप्राप्ती होईल, भरपूर आरोग्य व सुखद आयुष्य लाभेल. व्यंकटेश स्तोत्र हे अतिशय समृद्ध स्तोत्र आहे, ज्याचे असे अनेक फायदे आहेत. तरी रोज 21 दिवस ही व्यंकटेश स्तोत्राची रात्री 12 वाजता एकाच जागी बसून 21 वेळा हे स्तोत्राचं पठण केले तर मनोवांछित फलप्राप्ती होते, असा खूप लोकांना अनुभव आहे.
आणि ही 21 दिवसाची सेवा खूप श्रद्धेने आणि विश्वासाने केली तर याचा परिणाम, याचे फायदे आपल्याला नक्कीच चांगले परिणाम आणि चांगले फायदे मिळतात, असं या स्तोत्राचं हे महत्त्व आहे. तरी झालेली माझी सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.